अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील श्री क्षेत्र मंजूर येथील देवस्थान जमिनीवर जबरदस्तीने अतिक्रमण करून धार्मिक तेढ व सामाजिक कलह निर्माण करण्याचा प्रयत्न चालू असल्याचा आरोप समस्त मंजूर ग्रामस्थ व देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आला असून आज त्यांनी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा नेत अतिक्रमण करण्यावर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी महेश सावंत तसेच तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना निवेदन दिले आहे. त्याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास येत्या 21 जुलै 2025 पासून तहसील कार्यालय येथे बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी मंजूर ग्रामस्थ ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
मंजूरचे ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला एक निवेदन देऊ इच्छितो की मंजूर देवस्थान ट्रस्टने 4 वर्षापूर्वी रीत 2 बोगडदार 2मधून जमीन खरेदी केलेली, ती यापूर्वी अनेक लोकांनी खरेदी केलेली होती. माझ्या आठवणीबरोबर जवळजवळ 80पासून त्या ठिकाणी 2-4 कुळं येऊन गेलेले. या ठिकाणी दुशिंग होते, गायकवाड होते, घोडेराव होते आणि आहेर शेवट. त्यानंतर आश्रमाने देवस्थान ट्रस्टने ती जमीन खरेदी केली, 4 वर्षापूर्वी खरेदी केली. पण रमेश देवराम पगारे हा एक दलित कार्यकर्ता आहे, त्यांनी सांगितलं की मी माझ्या वडिलोपार्जित जमीन आहे, माझा तिथं हक्क आहे आणि असं म्हणून तो तिथं कुठल्याही प्रकारचं कायदेशीर कागदपत्र न करता तो तिथं कब्जा घेण्याचा प्रयत्न करतो. काल परवा त्यांनी तिथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तिथं छोटा आणून बसवायचा तिथं प्रयत्न केला. तिथं एक वाटबीट टाकून त्या ठिकाणी ते गोशाळेचं तिथं घास आहे, त्या घासामध्ये तो तिथं अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू राहिला. शिवाय महाराज शिवानंदगिरी महाराज यांच्याबद्दल अतिशय अपशब्द वापरतो आणि त्याच्यामुळं आमच्या भागातील जेवढे स्थानिक आहे, ग्रामपंचायत सगळे ग्रामस्थ असो, भाविक असो, यांच्या सगळ्यांच्या भावना दुखावलेल्या आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जातीय तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे, समतोल बिघडण्याची शक्यता. तरी शासनाने यापूर्वी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, पण शासनाने यापूर्वी अशी काही तात्पुरती समज दिली, पण ते ठोस अशी कुठलीही कारवाई झालेली नाही. त्याला आम्ही पर्याय सांगितलं का तुझं जर कायदेशीर असलं तर तू कोर्टातून घे, कब्जा घे, रीतसर तुला काय असेल ते करून घे, आमची कुठल्या प्रकारे हरकत नाही, पण तू बेकायदेशीर काय तिथं कब्जा घ्यायचा प्रयत्न करू नको. तरी आमची ग्रामस्थांची सगळ्यांची या ठिकाणी विनंती आहे की या शासनाने याचा बंदोबस्त करावा आणि या महाराजांना जे संरक्षण मिळावं, हे जे अपशब्द बोलतो यापासून संरक्षण मिळावं. जर आपण या ठिकाणी कारवाई नसेल करत तर 21 नंतर आम्ही सगळे गावकरी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहोत, याची शासनाने दखल घ्यावी असे मी गावकरी म्हणून बोलतो.
85 वर्ष माझं वय झालेलं आहे. मी 85 वर्षापासून पाहतो ह्या व्यक्तीचा तिथं काहीच संबंध नाही आणि तो आता बळजबरी काहीतरी हे वाद निर्माण करून दूषित परिणाम निर्माण करणार आहे.
तुमची मागणी काय?
हा,
मागणी काय? मागणी?
आमची मागणी काय आहे? शासनाकडून खरेदी घेतलेली आहे ना सविस्तर न्यायालयाकडून योग्य ते कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर.
योग्य ती कारवाई, योग्य ती कारवाई झाली. आम्ही आज मंजूर या ठिकाणाहून आलेलो आहोत. मंजूर आणि परिसरातील सर्व नागरिक एका अतिशय गंभीर अशा प्रश्नानं त्रस्त आहेत. श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट यांनी मंजूर येथील गट नंबर 310 ही जमीन 4 वर्षापूर्वी कायम खरेदी खतानं भोगवटा वर्ग 2 होती, त्यामुळं कलेक्टर साहेब यांच्या परवानगीनं चासनळी येथील श्री आहेर कुटुंब यांच्याकडून खरेदी केलेली आहे. ती त्यांनीसुद्धा पूर्वपरवानगीनेच खरेदी केलेली होती. त्या जमिनीचा मंजूर येथे ज्या पगारी कुटुंबियांनी अतिशय गावातील वातावरण दूषित करून कलह निर्माण केला, गावातील सामंजस्य धोक्यात आणलं, समाजामध्ये वादविवाद आणि तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्या जमिनीशी त्या कुटुंबाचा काडीचाही संबंध नाही आहे. कारण आहेर कुटुंबांना ती घेताना जी घोडेराव यांच्याकडून खरेदी केली ते घोडेराव यांच्याकडे वारसा हक्कानं आलेली जमीन आहे. त्या जमिनीचा पूर्ण सर्च घेऊन देवस्थानने ती कायमस्वरूपी खरेदी केलेली आहे. त्यांना आम्ही वारंवार सांगितलं आहे की तुम्ही या जमिनीचं सरकार दरबारी जा, महसूल प्रशासनाकडे जा किंवा न्यायालयात जा. न्यायालय जो निकाल देईल तो देवस्थानला मान्य राहील, ग्रामस्थांना मान्य राहील. परंतु त्यांनी तसं न करता त्यांनी परस्पर त्या जमिनीमध्ये जाऊन ज्या गोपालांचा घास त्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये जबरदस्तीनं कब्जा करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पलंग टाकून रावटी निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांचा चालला आहे. प्रशासनाला याच्यापूर्वी आम्ही 2-3 वेळा महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांना आम्ही तशा पद्धतीनं निवेदनं दिलेली आहेत, परंतु प्रशासनानं फक्त तात्पुरती समज देऊन त्यांना सोडून दिलं आणि त्यांनी महाराजांच्या बाबतीत नको त्या गोष्टी नको त्या भाषेत बोलल्या जात आहेत. ग्रामस्थांच्या आणि परिसरातील सर्व भाविकांच्या भावना अतिशय दुखावल्या गेलेल्या आहेत, अतिशय तीव्र असंतोष पसरलेला आहे. त्यांनी 11/7ला आता 11/7 जुलै 2025ला त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा घेऊन गेले आणि त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं. म्हणजे जेणेकरून काहीतरी अघटित दाखवायचं, पुतळा कदाचित त्यांनीच फोडायचा, विटंबना करायची, देवस्थानवर किंवा गावावर आरोप घ्यायचे, अशा प्रकार त्यांचा त्या ठिकाणी दिसतोय. आमचा गावामध्ये तुम्ही आजही येऊन बघितलं तर सर्व लोक समाज अगदी समाज एकोप्यानं राहतोय, कुणालाही कुणाबद्दल द्वेष नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सर्वांना अगदी धोक्यात आणून ठेवलं आहे. कोणावर मी विनयभंग दाखल करील, मी कुणावर ॲट्रॉसिटी दाखल करील, अशा प्रकारचं भीती तयार करायचं आणि गावामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं. त्याच्यामुळे अतिशय असंतोष आहे गावामध्ये. प्रशासनाला आम्ही आता निवेदनाद्वारे सांगतोय, या निवेदनाद्वारे प्रशासनाने योग्य ती कारवाई केली तर ठीक, अन्यथा आम्ही या ठिकाणी येऊन हजारोंच्या संख्येने उपोषण 21 तारखेपासून या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
क्षेत्र मंजूर तालुका कोपरगाव येथील सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं सर्व ग्रामस्थांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेऊन प्रशासन पुढची योग्य ती कारवाई करेल. त्याच्यात बाकी काही कायदा कोणी हातात घेऊ नये असं आमचं सर्वांना आवाहन राहील. जे कोणी असेल त्या व्यक्तींना पण, बाकी गाव ग्रामस्थांना पण, कारण त्याच्यामुळं काय होतं विनाकारण हां असं न होऊ देता शांततेच्या मार्गाने आम्ही पोलिसांना कळवतो.
तेढ निर्माण.
कायदेशीर योग्य ती कारवाई, चूक कोणाची असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.